स्वामी समर्थांच्या पादुका आणि पालखीचं स्वागत. नगरमध्ये उत्साहात स्वागत, हजारो भाविकांचा सहभाग. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी समर्थ पालखी परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नगर शहरात पालखीचं आगमन झालं. समाधान नगर, नगर कल्याण रोड इथं या पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. महाआरतीनं वातावरण भक्तिमय झालं. हजारो भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. शांती ऑडिओचे राजू ढोरे यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही पालखी दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. स्वामी समर्थांची मूर्ती आठ दिवस आधीच स्थानापन्न करण्यात आली असून त्या ठिकाणी दररोज महाआरती आणि महाप्रसाद वितरण करण्यात येतं. सौ निनाद ढोरे यांना सिद्धिप्राप्त असून त्यांच्यावर स्वामींची विशेष कृपादृष्टी आहे. त्यांच्या निवासस्थानीच स्वामींची गादी असून रोज पादुकांचं पूजन, आरती, जप केला जातो. या पावन प्रसंगी नगर शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतलं. महानगरपालिकेचे अधिकारी, राजकीय नेते, शासकीय अधिकारी, व्यापारी, उद्योजक, शिक्षक वर्ग, कलाकार तसंच प्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेते मोहनीराज गटणे यांनी स्वामींचं आणि स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेतलं. पुण्यप्राप्तीसाठी दरवर्षीप्रमाणे लाखो भाविकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेली ही पालखी उद्या पुढील प्रस्थानासाठी रवाना होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.